भर सभागृहात आदित्य ठाकरे असं काही बोलले की निलेश राणेंना ते बेक्कार झोंबलं. अधिवेशनाच्या तिसऱ्या आठवड्यात विधानसभेत आदित्य ठाकरे आणि शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांच्यात चड्डी बनियन गँग या वक्तव्यावरून तुफान खडाजंगी झाली. आदित्य ठाकरे यांनी शिवसेना आमदार संजय गायकवाड यांच्या कॅन्टीन कर्मचाऱ्याला केलेल्या कथित मारहाणीच्या घटनेचा आणि मंत्री संजय शिरसाट यांच्या viral व्हिडिओचा उल्लेख करत नाव न घेता त्यांचा अप्रत्यक्षपणे चड्डी बनियन गँग असा उल्लेख केला. तसेच या गँगमधील लोक मारहाण करतात, युती धर्मामुळे मुख्यमंत्र्यांना गँग विरोधात कारवाई करता येत नाही असा चिमटा देखील काढला. त्यावर निलेश राणे आक्रमक होत आदित्य ठाकरेंच्या वक्तव्यावर आक्षेप घेतला. सभागृहात नेमकं घडलंय तरी काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
चड्डी बनियन गँग, चड्डी बनियन गँग.
मला नाही नाही साहेब, मी बोलायला देणार नाही.
कुठे जाऊन बुक्का मारतात, कुठे जाऊन काही करतात आणि जे काही हे चड्डी बनियन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे.
नेमकं त्यांची चड्डी कोण, त्यांची बनियान कोण, हे एकदा त्यांनी सांगावं ना. नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये. बघूया हिंमत.
ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मांडत आलेलो आहे. पण आज हे सगळं होत असताना कायदे सुव्यवस्था मी जास्ती वेळ घेणार नाही, एक दोनच थोडक्यात विषय मला घ्यायचे आहेत, दोन मिनिटात मी घेईन. परत एकदा परत एकदा मला, कारण मी माझी सहानुभूती मुख्यमंत्री महोदयांबरोबर आहे, त्यांचं युती धर्म त्यांना पाळणं गरजेचं आहे. अं, त्यांचं मी पहिलंच सांगितलं होतं की अभिनंदन करायचं ते ह्या गोष्टीसाठी करायचं की ज्या लोकांसोबत ते बसलेत, जे बाकीच्या गटांमध्ये आहेत, चड्डी बनियन गँग, ते काय करतात, त्याच्यात एक गोष्टी आहे, त्याच्यात काही केलं तर चड्डी बनियन गँगने कुठे जाऊन बुक्का मारतात, कुठे जाऊन काही करतात, तर काय करतात ते मग येऊन, कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही. ते काय बोलतात, मुख्यमंत्री महोदयांना येऊन सांगतात की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं. काय बोलतात ते की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं, चल जी है भी तो क्या मैं तेरी नहीं. आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत. तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे. आता कुठे ना कुठेतरी मुंबईकरांच्या मागण्या असतील, शहरातल्या मागण्या असतील आणि जे काही हे चड्डी बनियन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि शासन काय असतं, जनतेसाठी काय चालतं, कसं चालतं हे त्यांनी दाखवणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
नेमकं कोणावर कारवाई व्हावी, नेमकं त्यांची चड्डी कोण, त्यांची बनियान कोण, हे एकदा त्यांनी सांगावं ना. जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका. वापरायचे ना असे शब्द. कोणासाठी वापरताय हे शब्द? कोणासाठी शब्द होते हे? कोणासाठी शब्द होते? हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते.
उगाच काही चाललंय, उगाच टीका करायची म्हणून काही का? आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय, काय बोललो नाही. मला नाही नाही साहेब, मी बोलायला देणार नाही. मला मी एक शब्द मध्ये आमचा कोणी बोललेलं नाही, पण हे शब्द कुठले? रुलिंग मधून शब्द या तर काढून टाकावं, या तर त्यांनी स्पष्ट करावं, हिंमत असेल तर. नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये, बघूया हिंमत.
ज्याला बोललं त्याला लागलं बरोबर. राणेला खूपच झोंबलं खरं बोलल्यावर. सत्तेसाठी बाप पक्ष बदलणारे तीन आणे नेपाळी कुटुंब. सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं आहे चड्डी बनियान गँग कोण आहे. सिगारेट ओढत बसलेला आणि जेवणासाठी हॉटेलवाल्या मॅनेजरला बुक्की मारणारा. नाव न घेता मारले पण सॉलिड मारले. आदित्य साहेब हुशार व्यक्ती झालेले आहे. आदित्य साहेबाचं वाक्य त्यांच्या फार जिव्हारी लागलेला दिसतोय. अरे निल्या, तुझ्यापेक्षा कितीतरी चांगले शब्द होते. तुझे काय शब्द असतात हे महाराष्ट्राला माहिती आहे. एवढा सज्जन नाहीस तू की तुला ते शब्द आवडले नाहीत. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.